सासवड येथील EVM चोरी प्रकरणात आता तीन बड्या अधिकाऱ्यांचं होणार निलंबन. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी EVM मशीनची चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. यानंतर सासवड पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. यानंतर सहाय्यक फौजदाराची निलंबन देखील त्यावेळेस करण्यात आलं होतं. मात्र आज एक मोठी बातमी पुढे येते. आज राज्य निवडणूक आयोगानं या तीन अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याची सूचना केलेली आहे. पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, पुरंदरच्या प्रांताधिकारी वर्षा लांडगे, त्याचबरोबर पुरंदर भोरचे उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांना निलंबित करण्याच्या सूचना आणि निर्देश हे निवडणूक आयोगाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा निवडणूक अधिकारी आणि पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्याकडून स्पष्टीकरणसुद्धा मागवण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे, जो निष्काळजीपणा या EVMच्या बाबतीत घेण्यात आलेला आहे, त्या संदर्भात त्यांना स्पष्टीकरण देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि निलंबनाच्या केलेल्या कारवाईचे अहवाल देण्याची सुद्धा सूचना या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. आज दुपारी 7 फेब्रुवारी रोजी याबाबतचं पत्र काढण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पुरंदरचे प्रांताधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांचं निलंबन होणार हे आता निश्चित झालेलं आहे. पुरंदर तालुक्यातील ही महत्त्वाची घटना आहे, मोठी घटना आहे आणि या घटनेनंतर पुरंदर तालुक्यात वेगवेगळ्या चर्चांना आता ऊत आला आहे.